माढ्यातून आमदार बबनदादा शिंदे यांचं घर फुटणार, राजकारणातून दोन भाऊ एकमेकांसमोर उभारणार. आज अशा प्रकारच्या बातम्या सर्वत्र दिसून येत आहेत, परंतु अशा बातम्या काही माध्यमातून पेरल्या जात असल्याचं देखील बोललं जात आहे. नुकतीच आमदार बबनदादा शिंदे यांचे बंधू रमेश शिंदे यांनी दिल्लीमध्ये जाऊन खासदार सुप्रियाताई सुळे यांची भेट घेतली आहे आणि याचे फोटो व्हायरल देखील झाले आहेत. आणि या फोटोवरून असे दाखवले जात आहे की आता रमेश शिंदे यांचे पुत्र धनराज शिंदे हे आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित सिंह यांच्या विरोधात निवडणूक लढविणार असल्याचं देखील चर्चा सुरू आहेत. मात्र माढ्यातून आमदार बबनदादा शिंदे यांच्या परिवारात जर आपण विचार केला तर यांच्या परिवाराला मोठा राजकीय वारसा आहे, कारण आमदार बबनदादा शिंदे यांनी कुटुंबातील प्रत्येक सदस्याला आपापल्या जागी बसवलं आहे. रमेश शिंदे यांनी त्यांनी उद्योग आणि व्यवहाराची जबाबदारी त्यांच्यावर देण्यात आली आहे. त्या त्यासोबतच त्यांचे बंधू संजय मामा शिंदे यांनी करमाळ्याची विधानसभे जागेवर निवडून आणले. मात्र संजय मामांनी कधीच आमदार बबनदादा शिंदे यांच्या विरोधामध्ये भूमिका घेतलेली नाही. हाच विचार त्यांच्या कुटुंबियात आहे. मात्र सध्याचे राजकारण हे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे असल्याने काही माध्यमे या फोटोचा अर्थ वेगळा घेत आहेत. परंतु मित्रांनो, राजकारणात कोण कोणाचा दुश्मन नसतो. आजचा विरोधक उद्याचा सोबती बनतो हेच नक्की. त्यामुळे माढ्याची राजकीय परिस्थिती ही रणजित सिंह शिंदे यांचीही असू शकते, कारण हेच शरद पवारांच्या गटातून उद्या निवडणूक देखील लढवू शकतील, अशी देखील परिस्थिती निर्माण होऊ शकते.